दिल्ली येथील शेतकरी आंदोलनाला वंचित बहुजन आघाडीने दिला पाठिंबा, जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. दिल्ली येथील शेतकरी आंदोलनाला वंचित बहुजन आघाडीने सांगली जिल्ह्याच्या वतीने निदर्शने व धरणे आंदोलन करत गुरुवारी दुपारी बारा वाजता सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोर धरणे आंदोलन करून उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती यांना शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळावा, शेतकऱ्यांवर केंद्र सरकार अन्याय करत आहे, कृषी राजा जगला पाहिजे तरच सरकार जिवंत राहू शकते, यासाठी केंद्र शासनाने शेतकऱ्यांवर होत असलेला अन्याय दूर करावा व दिल्ली पंजाबमधील चालू असलेल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला सहकार्य करावे, त्यांच्या मागण्या मान्य करण्यात याव्यात अशी मागणी सांगली जिल्हा वंचित बहुजन आघाडीने केली असून हीच मागणी जिल्हाधिकारी यांच्याकडे देखील निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष महावीर कांबळे, जिल्हा संघटक नितीन सोनवणे, जिल्हा संपर्क प्रमुख आमदार नजीर झारी, जिल्हा उपाध्यक्ष चंद्रकांत खरात, विधानसभा अध्यक्ष चंद्रकांत कोलप, तालुका अध्यक्ष विशाल झेंडे, तालुका सदस्य प्रमोद मल्हाडे, सतीश शिकलगार, विनायक कांबळे, सिद्धार्थ कोलप, अनिल अंकलखोपे, महाद साबळ, सचिन कोलप, प्रकाश कोलप आदी मान्यवर उपस्थित होते.
वंचित बहुजन आघाडी सांगली यांच्या वतीने आज आम्ही भारताचा राजधानी दिल्ली येथे जे शेतकऱ्यांचे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्यासाठी आज आम्ही इथं एकत्र येऊन कृषी बाजार उत्पन्न समिती व जिल्हा जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनं देऊन त्यांच्याकडे आज आम्ही मागणी करत आहोत की शेतकऱ्यांचं जे आंदोलन संविधान पद्धतीने चाललेलं आहे त्या आंदोलना चिरडण्यासाठी भारत सरकार ज्या पद्धतीने पावलं उचलत आहे त्याचा आम्ही निषेध करत आहोत व त्या आंदोलनाला आम्ही सर्वस्वी पाठिंबा देत आहोत. तसंच त्याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जो शेतकऱ्याचा पिकवलेला माल आहे त्या मालाला किमान हमीभाव द्यावा आणि जर तो दिला नाही किंवा कमी दरामध्ये त्याची जर खरेदी झाली तर त्या खरेदीसाठी म्हणून कायदा करण्यात यावा, ज्या कायद्यामध्ये सदरच्या स कृषी बाजार उत्पन्न समितीचे अध्यक्ष, समितीचे कार्यकारिणी सदस्य तसेच शेतकरी शे शेतकऱ्यांना लुटणारे व्यापारी, कंपन्या व अडते यांच्यावर कायदेशीर कारवाई होऊन त्यासाठी कायदा व्हावा व त्या कायद्यामध्ये त्या लोकांना शिक्षेची आणि आर्थिक दंडाची तरतूद व्हावी या मागणीसाठी आज आम्ही सांगलीच्या वंचित बहुजन आघाडीतर्फे मागणी करत आहोत व दिल्लीला जे शेतकरी बसलेले आहेत त्यांना पाठिंबा तर नक्कीच जाहीर करत आहोत. तसंच श भारताच्या सरकारने व मोदी सरकारने त्यांच्यावर ज्या पद्धतीने अमानुष लाठी हल्ला, अश्रुधूर व त्यांच्यावर पोलीस बळाचा पोलीस बळा बळाची कारवाई केले त्यासाठी आम्ही त्यांचा निषेध करत आहोत.
आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News सबस्क्राईब करा.